बोला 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 तुम्ही बोला.
हे काय आहे?
हां बोला बोला.
हां, पेमेंट पेमेंटचा विषय आहे. लोकांना अडचणी आहेत.
हां बोला.
पेमेंट आपल्याकडून झालेलं नाही एक महिना तर.
अडचणी भरपूर लोकांच्या आहेत, अडचणी भरपूर लोकांच्या आहेत.
हां, बर. तुम्हाला कॉल येत नाहीत आणि इथं कॉल आम्हाला अटेंड करावं लागतात.
आणि हे सगळं
आम्हाला विचारणं होते इथं. तुम्ही एकदा
कशाला करता? माझा नंबर तर आहे ना व्हॉट्सअपवर, ग्रुपवर.
तुम्ही फोन ऐका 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 तुम्ही तुम्ही फोन उचलत नाही, फॉरवर्ड केलाय.
अहो राऊत साहेब, तुम्ही फोन दोन दिवस दुसऱ्या लाईनवर जोडला होता, लँडलाईनवर जोडला होता.
मी आता उचलला ना तुमचा कॉल.
आता उचलला की तुम्ही, पण दोन तीन दिवस मागे एवढा कालवा झाला का नाही की उत्तर आम्हाला द्यावी लागते ती या.
मग द्या ना उत्तर. तुम्ही कशाला घेता कशाला? मी त्यासाठीच तर ग्रुपमध्ये ऍड झालो ना.
मग तुम्ही फोन रिसिव्ह करा किंवा ऐका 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 एक मिनिट
मी जर चोर कांबार असतो ना तर तुमचे कॉलच नसतो उचललो.
अहो पण तुम्ही रिप्लाय आता वैभवनं रिप्लाय टाका, ही तुम्ही वैभवने विचारलं तर तुम्ही काय ते सांगायला पाहिजे होतं का नाही?
एक मिनिट
वैभव वैभव कोण आहे?
काय सुहास एक हां सुहास एक मिनिट ऐका.
वैभव कोण आहे?
तुम्ही एक काम करा, तुम्ही ग्रुपला रिप्लाय द्या तुमचं पेमेंटची जी काय अडचण आहे.
वैभव चव्हाण आहे कोण?
हॅलो,
वैभव
हा बोला की.
वैभव चव्हाण आहे कोण?
हाय कोण म्हणते ती वैभव चव्हाण?
कोण? मी इथं डिव्हिजन ऑफिसला आहे.
मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
हो बरोबर आहे ना.
मग तुम्ही मला मला उत्तर देता.
म्हणजे
अहो तुम्हाला जे काय आहे ना ते डिव्हिजनशी बोला.
ऐका, इथं आम्ही साहेबांना भेटलो. डिव्हिजनचं काय म्हणणं आहे की तुमचा विषय नाही ना बिल एकशे.
वैभवजी वैभवजी वैभवजी
बोला बोला की बोला, काय म्हणताय?
तुम्ही अजित पवारांना जाऊन भेटा, नाहीतर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटा.
बर
तुम्ही युनियनचे कुठले पण मोठे बादशाह असू द्या,
बर
तुम्हाला जे बात करायची ना माझ्याशी, आणि तुम्ही जे बाता मारता ना त्या ग्रुपमध्ये,
हां बर. आम्ही बाता मारत नाही.
तुम्हाला ना लिगली यायचे तर लिगली आम्ही ग्रुपमधून लेफ्ट मारतो.
आणि ऐका, हां
तुम्हाला काय ना करायचं ते करा. मी काय बोलतो वैभवजी,
हां बोला की.
तुम्ही जे बोलता ना ग्रुपमध्ये, मी त्यावर प्रत्युत्तर भारी भारीवाला देऊ शकतो.
बोलते. हां
तुम्ही माझ्यासाठी नथिंग आहात, नथिंग नथिंग आहात, नथिंग.
चालेल ना. होय ना, हो बरोबर ना. तुम्ही मोठे बादशाह, मी आहे शाहू महाराज तुम्ही आहे.
हा नॉर्मल माझ्यासाठी ना तुम्ही नॉर्मल व्यक्ती आहात. आधार कार्डवर जसा व्यक्ती असतो ना तसं व्यक्ती आहात तुम्ही माझ्यासाठी.
हां, तुम्ही मस्त शाहू महाराज आहे, बड्या मारू नका. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतले, तुम्हाला पेमेंट ऐका,
बड्या हो हॅलो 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 बड्या बड्या जर
ए, ऐका ऐका
तुम्हाला पेमेंट
मारत असतो ना मी.
ऐका ऐका ए, राऊत साहेब ऐका ऐका, चर्चेतनं वाद होतो.
करायचं तुम्हाला पेमेंट करायचं होत नंतर कशा टेंडर घ्यायचं तुम्ही?
अहो माणसाच्या राऊत साहेब परिस्थिती गाड्या ओढून नेले त्या इकडं, शेतकरी वर्ग आहे इकडं, कोण आजार आहे ती माणूस जे धडपडते ते
इथं डिझाईन आहे ती.
हा मग
तू बडा मारतोय, तू आधार कार्ड आणि हे ते हे लागला कसं काय तू?
पैशा करता का नाही?
हा
मी शे शेतकरी वर्ग आहे तर मग काय करू? मी पण शेतकरी आहे, मग काय करू?
अहो इकडं माणसासनी जगणं मुश्किल होतं, डोंगर भाग आहे आमचा, माणूस पगाराकरता फोन करणार काय का ते केलेल्या कामाचं तुम्ही सांगा ना, एक दिवस महिनाभर होत नाही म्हणून सांगा, दोन महिने सांगा.
मग
ही
कशाला सांगू कशाला सांगू? ज्यांच्या अंडर तुम्ही काम करता, तुम्ही ज्याच्या अंडर काम करता ते तुम्हाला सांगतात का पोलवर चढल्यावर मी मराल का नाही मराल?
आता काय बोलायचं काय मलाच काय.
नाही, याची भाषा लई वेगळी आहे बरं का.
नाही, बोला ना तुम्ही, बोला ना आता. तुम्हाला शब्द नाही का फुटायला?
अहो राजसाहेब.
अरे बाबा, तू बघ, तू पेमेंट करतोय, उपकार करत नाहीस आम्हाला, कमिशन घेतोयस पाच टक्केनं, समजलं का? आणि तुला अं, बंधन सात तारखेला पेमेंट करणं ब- बंधनकारक आहे. तू बड्या मारू नको बरं का.
कोण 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 बोलतंय?
कोण काय बोलणार मी इथे, अं, कोण बोलतोय मी कशा पाहिजे कोण बोलतोय?
काय काय?
काय हे?
काय काय?